तुम्हाला आठवतंय काही दिवसांपूर्वी टीव्हीवर बाळूमामाच्या नावानं चांगभलं अशी एक मालिका यायची. या मालिकेनं बाळूमामांची महती घराघरात पोहोचवली. प्रचंड प्रेम या मालिकेला आणि मामांना मिळालं. आज बघितलं तर असा एकही जण सापडणार नाही ज्याला मामांविषयी माहिती नसेल. बाळूमामांच्या मेंढराचं तळ आपल्या गावात किंवा शेजारच्या गावात बसला एवढं जरी कळालं तरी अख्खं गाव त्यांच्या भेटीच्या ओढीनं एकवटतं. संत balumama, त्यांच्या भविष्यवाण्या, त्यांचे चमत्कार आणि त्यांच्या आशीर्वादानं पावन झालेली बाळूमामांची मेंढरं हा विषय आजही अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे. यात आज मामांच्या तळावर भाकणूक आहे हे समजताच लोक तिथं मोठी गर्दी करतात, कारण त्यांचा असा विश्वास असतो की भाकणुकीत हे सांगितलेलं खरं होतं. मामांच्या भक्तांमध्ये या भाकणुकीविषयी प्रचंड प्रेम, उत्सुकता असते. ऊन, वारा, पाऊस, शेती एवढंच काय तर सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि आंतरराष्ट्रीय गोष्टींचं भाकीत या भाकणुकीत होतं. ते पाहायला लोकांची गर्दी होते. पण म्हणजे ही भाकणूक म्हणजे नेमकी काय भानगड आहे, ती कशी दिली जाते, भाकणुकीत सांगितलेलं भाकीत खरं होतं का, सगळंच काही सविस्तर पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आम्ही सांगू इच्छितो की या व्हिडिओत सांगण्यात आलेले संकेत किंवा माहिती ही लोकभावनेवर तसेच आध्यात्मिक धारणेवर आधारित आहे. आम्ही फक्त ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर मंडळी, बाळूमामांच्या देवस्थानामार्फत दिलेल्या भाकणुकीमुळे अनेकदा आदमापूर हे देवस्थान चर्चेत असतं. गेल्या काही वर्षात आदमापूर हे देवस्थान महाराष्ट्रासह बाजूच्या इतर अनेक राज्यातही प्रसिद्ध झालं आहे. अहो एवढंच काय तर येत्या काही दिवसात मामांची महती देशभर पोहोचेल असं म्हटलं जातं. मात्र आजही अनेकांना बाळूमामांविषयी तितकी माहिती नाही आहे आणि म्हणूनच balumama कोण होते, त्यांचा एकूणच प्रवास थोडक्यात जाणून घेऊयात. त्यानंतर भाकणूक कशी दिली जाते, तिचे किती प्रकार आहेत या मुद्द्याकडे वळूयात. तर मंडळी, बाळूमामांच्या चरित्रकथेत सांगितल्यानुसार 3 ऑक्टोबर 1892 रोजी कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्याच्या अक्कोळ गावात बाळूमामांचा जन्म झाला. ते गाव चिक्कोडी तालुक्यात वसलेलं आहे. त्यांच्या वडिलांचं नाव मायाप्पा होतं आणि ते धनगर समाजाचे होते. बेळगाव भागात कर्नाटक आणि महाराष्ट्र अशा दोन्ही राज्यातील संस्कृतींचा प्रभाव आहे. त्यामुळे बाळूमामांचं नाव बालप्पा असं ठेवण्यात आलं. पण त्यांची आई प्रेमानं त्यांना बाळू म्हणायची. balumama लहानपणापासूनच सगळ्यांशी फटकून वागायचे. ते स्वतःमध्ये मग्न असायचे. जे खटकेल ते स्पष्ट बोलायचे. त्यांच्या अशा सडतोड वागण्यामुळे त्यांचा समाजात निभाव कसा लागेल याची काळजी त्यांच्या आई वडिलांना वाटायची. त्यांचं हे विचित्र वागणं सुधारावं म्हणून त्यांच्या वडिलांनी त्यांना जैन समाजातल्या एका व्यापाऱ्याकडे म्हणजेच चंदूलाल शेठ यांच्याकडे कामाला ठेवलं. तेव्हा balumama 10-12 वर्षांचे होते. तेव्हा ते लहानगे balumama शेठजी सांगतील ती सगळी कामं मनापासून करायचे. जे ताटात मिळेल ते कोणतीही तक्रार न करता शांतपणे खायचे. शेठजींच्या बायकोला बाळूच्या या समजूतदार वागण्याचं खूप कौतुक वाटायचं. काही जणांच्या म्हणण्यानुसार तिथंच अनेकांना बाळूमामांच्या देवत्वाची प्रचिती आली होती. त्यांच्याविषयी सांगितली जाणारी एक आख्यायिका अशी की एकदा balumama गोठ्यात बसून रात्री फुटक्या थाळीतून जेवण करत होते. तेव्हा तिथं नेमकी शेटजींची आई आली आणि त्यांना असा भास झाला की balumama जेवत असलेल्या थाळीतून कसला तरी दिव्य प्रकाश येतोय. तो नेमका प्रकार काय हे जाणून घेण्यासाठी त्या बाळूमामांच्या आणखी जवळ गेल्या. तेव्हा त्या थाळीतून बाहेर पडणाऱ्या प्रकाशात त्यांना संपूर्ण वस्तीचं दर्शन झालं.
तेव्हा शेठजींच्या आईला असं जाणवलं की हा साधासुधा मुलगा नसून एक सिद्ध पुरुष आहे. दरम्यान ती गोष्ट वाऱ्यासारखी सगळ्या वस्तीत पसरली आणि लोक त्या सिद्ध पुरुषाला पाहण्यासाठी गर्दी करू लागले. पण बाळूमामांना ती गोष्ट रुजली नाही, म्हणून ते त्यांची मोठी बहीण गंगूबाई आणि भाऊजींकडे राहायला गेले. तिथं त्यांचे भाचे त्यांना balumama म्हणून बोलवायचे आणि पुढं जाऊन तेच नाव त्यांच्या संपूर्ण जीवन कार्यात त्यांच्यासोबत राहिलं. बाळूमामांच्या चरित्रकथेत लिहिल्यानुसार balumama हे शंकराचा एक अवतार होते. त्यांच्या भक्तांनाही तसंच वाटायचं, कारण जेव्हा कधी balumama फटकून काही बोलायचे तेव्हा ते भविष्यात घडणाऱ्या घटनांची लोकांना आधीच जाणीव करून द्यायचं असं बोललं जायचं. असंच साधारण भाकणुकीतही घडतं असा लोकांचा विश्वास आहे. एकदम स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्यांचा शर्ट, डोक्यावर रुमाल, पायात चामडी चपला, हातात घुंगरांची धनगरी काठी, सडपातळ ध्येयष्टी आणि कानडी आणि मराठी बोलणारे मामा खेडूत लोकांशी मात्र खेडूत भाषेतच बोलत. माणसाने मानवधर्माचं पालन करावं असं त्यांचं म्हणणं होतं. अखंड नामस्मरण आणि जप करणं हा साधा मंत्र त्यांनी अनेकांना दिला. वयाच्या 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1966ला आदमापूर इथं बाळूमामांनी समाधी घेतली. समाधीनंतर आदमापूर आता प्रतिपंढरपूर झालंय, त्यामुळे भक्तांची गर्दी वाढत आहे. या मंदिरात दररोज पहाटे 5 वाजता पूजा आणि आरती होते. शिवाय वर्षातून एकदा इथं भाकणूकही होत असते. या भाकणुकीमुळेही हे देवस्थान चर्चेत आहे. इथली भाकणूक निसर्ग, राजकारण, धर्म या व्यतिरिक्त इतर महत्त्वाच्या बाबींवर भविष्य वर्तवलं जातं, तेही सर्व लोकांच्या समोर. तिथले पुजारी कृष्णात बाबूराव डोणे यांच्याकरवी ती भाकणूक प्रसिद्ध होते. यंदाच्या वर्षी त्यांची भाकणूक प्रसिद्ध झाली. यात त्यांनी भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्याला काही होणार नाही, बाळू धनगराचा वाडा पाहायला जग येईल, भारत पाकिस्तान युद्ध होईल, 3 दिवस जग अंधारात जाईल, हिंदू धर्माला चांगले दिवस येतील, भारतीय सैनिक हल्ले परतून लावेल, विजयी पताका फडकवतील, राजकीय नेते राजधर्म विसरतील, ते पक्ष बदलतील, दिल्लीच्या गादीसाठी चढाओढ लागेल, भ्रष्टाचार होईल, गुंडांचं राज येईल, नदीजोड प्रकल्प मार्गी लागतील, सोन्याचा दर तेजीत राहील, पेट्रोल इंधन दरवाढीने जनता हैराण होईल, वैरणीचा भाव वाढेल, धान्य महाग होईल, यासारख्या अजून अनेक गोष्टी भाकणुकीतून सांगितल्या गेल्या आहेत. ज्याचा अर्थ अनेक लोक आपापल्या परीने लावत आहेत. हे झालं यंदाचं. मात्र 2024मध्ये वर्तवलेलं होतं की जग युद्धाकडे जाईल, तेव्हा युक्रेन, रशिया आणि म्यानमारचं युद्ध सुरू झालं होतं. त्याचा संदर्भ भक्त आणि लोक भाकणुकीशी जोडत आहेत. तसेच महागाई वाढेल याचाही संदर्भ लोक जोडत आहेत. पण मंडळी, भाकणूक ही सगळीकडे सारखीच असते की त्याचेही काही प्रकार पडतात ते पाहूयात. मिळालेल्या माहितीनुसार ज्योतिषशास्त्र, पुष्पक्षी निरीक्षण, तसेच काही घडलेल्या घटना किंवा काही संकेत, तंत्र, पुस्तकामार्फत तर काही स्वप्नांच्या माध्यमातून ही भाकणूक केली जाते. यात कम्प्युटरवरूनही काही अंदाज वर्तवले जाऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्रांच्या आधारे भविष्याचा अंदाज घेतला जातो. यापुढे काही संस्कृतीत पशु किंवा पक्षाच्या हालचालीवरूनही भाकणूक केली जाते. तर काहींना स्वप्नात काही गोष्टी दिसतात, त्याद्वारेही अंदाज वर्तवला जातो. धार्मिक पुस्तकाच्या माध्यमातून सुद्धा अनेकदा भाकणूक केली जाते. पण बाळूमामांच्या भाकणुकीत मात्र मामांचे दर्शन घेऊन ते आपोआप बोलली जाते असं भक्तांचं म्हणणं आहे. ज्या खऱ्याही झाल्यात असं भक्तांचं म्हणणं आहे. आता त्या कोणत्या भाकणूक आहेत त्याचाही आढावा घेऊयात. आजकाल अवकाळी पाऊस पडत असल्यानं धान्य कमी मिळतं, यामुळे धान्याची महागाई वाढेल. तसेच वैरणीलाही मोठा दर येईल, नदीकाठ ओसाड पडेल. यात कितीतरी नद्या ओसाड पडल्याचं भक्तांकडून सांगितलं जातं. धान्यही महाग झालं आहे.
यामुळे याचा संदर्भ भाकणुकीशी जोडला जातो आहे. तसेच राजकीय पक्षांच्या भूमिका तसेच युद्धप्रसंग याचंही भाकणुकीत केलं होतं असं भक्त मोठ्या श्रद्धेनं म्हणतात. यातच शेतकरी वर्गासाठी केलेली भाकणूकसुद्धा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरते. धर्म आणि आध्यात्मिक शक्तीच्या जोरावर या गोष्टी वर्तवल्या जातात असं अनेकांचं म्हणणं आहे. बाळूमामांच्या याच महतीमुळे त्यांच्यावर एक मालिकाही बनवण्यात आली होती. महाराष्ट्राला जी संत परंपरा लाभली त्या सगळ्यात बाळूमामांचंही नाव जोडलं जात आहे. त्यांनी सांगितलेली अनेक वचनं, मंत्र यातून लोककल्याण, मानवधर्म जपणं हे परिवर्तित होतं. भाकणूक केल्यामुळे लोक सावध होतात, त्यानुसार तयारी करतात असं अनेकांचं म्हणणं आहे. म्हणजे आता या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? भाकणुकीत सांगितलेल्या गोष्टी खरंच खऱ्या होतात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर विशेष भारीच्या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.